आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two.
नमस्कार, दैनिक सत्यलढा आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. कुणबी समाजाचे ज्येष्ठ नेते आणि भाजपाचे संस्थापक सदस्य असलेले बाळापूर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेले नारायणरावजी गव्हाणकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांचा दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणीसला आणि आत्ता सुद्धा भारतीय जनता पक्षानं विचार केला नाही, या संदर्भात आपण थेट त्यांनाच विचारूयात.
भारतीय जनता पार्टीत मी एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून जनता पार्टी, नंतर अठ्याहत्तर साली सत्याहत्तर साली माझं मतदान नव्हतं. अठ्याहत्तर साली मी ॲडव्होकेट अकबर साहेब हे आमच्या विधानसभेचे जनता पक्षाचे उमेदवार होते, त्यांना मी पहिल्यांदा मत टाकलं. सत्याहत्तरच्या निवडणुकीत भाऊसाहेब लहाने यांच्यासाठी हलदर निशाने भाऊसाहेब लहाने यांना भिंतीवर गेरून मी लिहित होतो. त्यानंतर मी नंतर मग सरचिटणीस जनता पक्षाचा झालो, नंतर भारतीय जनता पार्टी तालुक्याचा सरचिटणीस झालो. आज तागायत इथपर्यंत मी येऊन टेकलो. काही अपवाद आहेत. असेच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीतून सहा महिने मी बाहेर होतो. आणि त्यानंतर माझा मुलगा जिल्हा परिषदचं तिकीट मी मी पुणे नेत्याच्या घरी जाण्याचा माझा प्रश्नच नव्हता. दोन दोन तीन तीन वेळा दोन तीन वेळा तो तिकीट मागण्यासाठी ते दोन्ही तिन्ही मुलं गेले, तिकीट दिलं नाही. मी सर्व विषय नेत्यांच्या कानावर टाकला आणि शेवटी तो दुसऱ्या पक्षात गेला म्हणून त्याचा इतका गवगवा केला त्याला पाळ. पण मी ठरवलं होतं की माझ्या पोराच्या प्रचाराला मी जाणार नाही, तो पळो का निवडून, पण पार्टीच्या कामाला मला खासदारांची जिल्हाध्यक्षांनी फोन केला पाहिजे, तर मी जिल्हाभर फिरीन. ते झालं नाही. मग त्याचा भारतीय जनता पार्टी जिल्ह्यातले बहुतांश नेते बराचसा हा अपप्रचार करतात. मग ज्यांना नाही सांगायचं त्यांनाही सांगतात की आता असं आहे की जे नेतृत्व करतात तेच कोणत्या पक्षातून आले, त्यांच्या घराची परंपरा काय, हा चिंतनाचा विषय आहे. म्हणून मला असं वाटतं की मी का पक्ष सोडला चार महिन्यासाठी, पाच महिन्यासाठी, आणि माझा मुलगा तिकडे का गेला याचं आत्मचिंतन भारतीय जनता पार्टीने केलं पाहिजे.
बरं, हे जे आपण चार महिन्यासाठी बाहेर गेलात त्याचा तर इम्पॅक्ट म्हणून आपल्याला डावलण्यात आला आहे का?
असं आहे की काही आता कोणावर आरोप करणं हे बरं वाटत नाही, पण मला असं वाटतंय की कोणी सक्षम नेतृत्व, सक्षम कार्यकर्ता हा निर्माणच होऊ नये, तो कोणाच्या तरी अधीन राहिला पाहिजे, जसं सांगतील तसं त्यांना काम केलं पाहिजे असं बहुतांश वाटते. म्हणून जे वर्कर असतात, मीच नाही तर असे कितीतरी सक्षम कार्यकर्ते नेते या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीत आहे, तर त्यांना सातत्याने डावल्याचं काम कोण करते हे काही मला माहित नाही.
हा जो निर्णय आपण घेतलेला आहे की अपक्ष उभं राहण्याचा, त्याची गरज काय पडली?
असं आहे, माझं नाव जो आमचा परिवार आहे ते परिवार असेल तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. पण मी एक सिनियर कार्यकर्ता म्हणून नेता कधी स्वतःला मानत नाही, ना कुणबी समाजाचा नेता मानत ना भारतीय जनता पार्टीचा नेता. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी सर्वात सिनियर आहो. जे तिकीट मागणारे होते ते माझं जे वय आहे तेवढा त्यांचा, कारण मी जे काम करतो ते जितके वर्ष झाले तितकं पहिले काही पार्टीत झाले नाही.
हे तर आपलं मोठं पण आहे की बा तुम्ही फक्त कार्यकर्ताच म्हणता स्वतःला.
असं आहे की जे असलं तेच सांगितलं पाहिजे. म्हणून यावेळेस मला तिकीट भेटेल याचा मला पूर्ण विश्वास होता. दोन हजार चार मध्ये तिकीट त्यावेळेस मला हुलकावणी दिली, मला वाईट वाटलं नाही, पण यावेळेस मला असं वाईट वाटलं की इतकं सिनियर असून आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचे एवढे कार्यक्रम निघले, म्हणजे नमो ॲप असेल, ओबीसीचे कार्यक्रम असतील, असा एकही कार्यक्रम मग ज्या दिवशी रामाच्या मूर्तीची श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना अयोध्येत झाली तो कार्यक्रम असेल, हे सर्व कार्यक्रम जे जे पक्षाचे अभिप्रेत आहेत ते अभिप्रेत कार्यक्रम अत्यंत भव्य दिव्य करण्याचं काम आम्ही केलं. मला असं वाटते हे खूप कार्यक्रम चांगले केले, त्याचं फळ आहे का हे मला माहित नाही, पण मला असं वाटते की हा माझ्यावर अन्याय झाला. एखाद्या सिनियर कार्यकर्त्याला जर समजा एखादे रणधीर भाऊ सावरकर असतील, त्याच्यानंतर डॉक्टर रणजित पाटील असतील, यांना जर एखाद्या वेळेस किंवा विशाल गणगणे असतील यांना जर तिकीट दिलं असतं तर मला वाईट वाटलं नसतं. पण मला असं वाटतंय की माझं पन्नास वर्षाचं राजकारणात जे काम केलं तर एकीकडे तीस पस्तीस वर्षाच्या मुलाला या ठिकाणी खासदाराचा मुलगा आहे हा क्रायटेरिया लावून, बाकी कोणताच क्रायटेरिया नाही, हे लावून माझ्यावर अन्याय केला, हे माझं स्पष्ट मत आहे. म्हणूनच मी या ठिकाणी निर्णय घेतला की आपण या निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे, म्हणून फॉर्म भरला पाहिजे. म्हणून निश्चितपणे मी उद्या परवा शक्य होईल या दोन चार तारखेला भरावंच लागते, म्हणून मी त्या ठिकाणी फॉर्म भरणार आहोत, निवडणुकही लढणार आहोत. आणि अशा पद्धतीचा अन्याय कोणावर होऊ नये. माझी जी भावना आहे, माझ्यावर झाला म्हणून मी हे करतो असं नाही, पण कोणा एखादा जर त्या ठिकाणचा महानगरपालिकेचं तिकीट मागत असेल, तो जर जुना जाणता कार्यकर्ता असेल, त्याला जर सेवाभाव करण्याची जर त्याची मनीषा असेल तर अशाही कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये, म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. मी निश्चितपणे फॉर्म भरून निवडणुकीच्या रणांगणात जाण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करणार आहोत. निश्चितपणे मी विजय होईल, पराजय होईल हे मला माहित नाही. ज्यावेळेस त्या रणांगणात माणूस उतरते त्यावेळेस मला वाटते की साम दाम दंड भेदाच्या माध्यमातून काम केलं जाते. माझ्यावर जरी पैसा असला नसला तरी ही जी जनता आहे, या जिल्ह्यातली जनता मला आजच ओळखते असं नाही. मी दहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, ग्रामपंचायतचा पाच वर्ष माझ्या गावात मी सरपंच होतो, भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष होतो. आजही maharashtra च्या ओबीसी आघाडीचा मी maharashtra चा उपाध्यक्ष आहे. म्हणून काम मी मला प्रभारी म्हणून यवतमाळची जबाबदारी दिली होती, तर त्या ठिकाणचं जे ओबीसी मोर्चाचं काम आहे ते मी सक्षमपणे करण्याचा प्रयत्न केला आणि सातत्यानं मी जनतेत असतो, म्हणून मला काही कोणाची ओळख हा मत देईल का, पण मी निश्चितपणे ओबीसीच्या माध्यमातून कसं आहे की दोन्ही मराठा उमेदवार आहेत. मी जातीवादावर कधी जात नाही. मी मुस्लिम असेल, एखादा मातंग समाजा असेल, एखादा जिंगीबोई समाजा असेल, हे शेवटी आमच्या या भारत मातेचे सुपुत्र आहेत. या सर्वांना सोबत घेऊन चाललं पाहिजे, ही माझी भावना आहे. पण जर कोणी डिचवतच असेल तर मग नाईलाजाने हे सांगावं लागते की बावन्न टक्के या जिल्ह्यात ओबीसी आहे. या ओबीसीचा कोणीही विचार केला नाही, ना काँग्रेसने केला ना भाजपने केला. म्हणून निश्चितपणे मी या ओबीसीला खूप प्रश्न आहेत. या जिल्ह्याचा विकास आहे, या जिल्ह्यातल्या विकास कामाची क्वालिटी आहे. दहा दहा बारा बारा वर्ष झाले प्रकल्प रखडलेले आहेत. शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आज शेतकऱ्याचं सोयाबीन जे नऊ हजार रुपये क्विंटल होतं ते एक्केचाळीस रुपयाने विकावं लागून राहिलं. कापूस शेतकऱ्याने साडेपाच हजार रुपये सहा हजार रुपये क्विंटल विकला. आता जो हा कापसाचे भाव थोडेफार वाढले, ही आता शेतकऱ्यांच्या घरातून व्यापाऱ्यांच्या घरात गेला म्हणून हे भाव वाढले असं माझं मत आहे. म्हणून मला असं वाटतं की यावर्षी प्रचंड खर्च आला. शेतकऱ्याचा कापूस वेचणीसाठी वीस ते पंचवीस रुपये किलो खर्च आला आणि ज्यांनी सहा रुपये सहा साठ रुपये किलो विकला त्याला काय परवडलं याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. पण मला असं वाटतं या विषयावर कोणीच बोलत नाही. म्हणून हे प्रश्न आहेत, खेड्यातले रस्ते आहेत, शेतरस्ते आहेत, खूप काही काम आहेत करण्यासाठी. तर नाही तर मग दहा दहा बारा बारा वर्ष एकच पूल चालते, मग ते पूल पडतात, मग त्याचे लोक उद्घाटन करतात. आपल्याला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, तुम्ही लोक केअर करा, पण मला असं वाटतं जनतेच्यासाठी सुविधा आल्या पाहिजे. आजही माझे नातेवाईक बहुता अकोट चोपटा या परिसरात आहेत. या तुमच्या रस्त्यानं अकोटच्या जायला अंगावर काटे उभे राहतात. शेवटी आम्ही रस्ता बदलतो आणि मग मुंबा फाट्यावरून तिकडे जातो आणि तिकडून मग देवरी फाट्यावरून चौकट्याला येतो.
गव्हाण साहेब, गव्हाणकर साहेब, आता तुम्ही हे रस्त्याचा प्रश्न केला आहे, परंतु तुमचंच सरकार भारतीय जनता पक्षाचं दहा वर्ष झालं इथं आहेत. संजय भाऊ धोत्रे जे आहेत ते गेल्या वीस वर्षापासून या मतदारसंघाचा नेतृत्व करत आहेत. तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की किंवा त्यांच्या कार्यकाळात विकास झाला नाही?
विकास असा आहे की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, पैसा देणं हे त्यांचं काम आहे, योजना मंजूर करणं त्यांचं काम आहे. वाटतं की जे लोकप्रतिनिधी असतात, मग तो ग्रामपंचायतचा सरपंच असो का लोकसभेचा सदस्य असो, त्यांची जबाबदारी असते की माझ्या गावात जे काम होईल ते चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. जी त्याची त्या कामाची मर्यादा असते, एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, अडीच वर्ष, जे काही टेंडरचं जे असते त्या कार्यकालात काम करून ही जबाबदारी ही लोकप्रतिनिधी असते, याचीही जाण मला आहे.
तर सरजी, आता तुम्ही अपक्ष फॉर्म भरत आहात आणि जर वरिष्ठ पातळीवरून तुम्हाला जर समजवण्याचा प्रयत्न करण्याचा आला तर त्यावेळेस तुमची काय भूमिका राहील?
समजावण्याचा काय प्रश्न, समजावण्याच्या पुढे माणूस गेला की त्याची काही फार चिंता करण्याची गरज नसते. आणि एकीकडे आम्ही वर्षानुवर्ष काम या भारतीय जनता पार्टीचं करतो. एक काळ असा होता सत्याहत्तरचा, अठ्याहत्तरचा, एकोणऐंशीचा, ऐंशीचा, त्यावेळेस आम्हाला कोणी पाणी पाजत नव्हतं कोण्या गावात गेलं तर. आम्ही भारतीय जनता पार्टी खेड्या खेड्यात नेली. खूप काही लोकांचं योगदान आहे, म्हणजे मोतीराम लहाने असतील, प्रमिलाताई टोपले असतील, विठ्ठलराव सालपेकर असतील, या लोकांना भारतीय जनता पार्टी, बंडोपंत पंचभाई असतील, या लोकांनी पार्टी मोठी केली. पण मला असं वाटतंय की जर समजा आमच्यासारख्याची किंमत नाही आणि जे लोक आज पार्टी देतात पण दुसऱ्या दिवशी त्याले कोणी खासदार होते, कोणाला खासदारकीचं तिकीट भेटते, कोणी मंत्री होते, म्हणजे याचा अर्थ निष्ठावान कार्यकर्त्यांना काहीही व्हॅल्यू नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणून मला काही कोणावर टीका करणं हा माझा काही व्यवसाय नाही, पण शेवटी हे साऱ्या गोष्टीचं आत्मचिंतन करणं मला असं वाटते की त्या नेत्यांचं हे काम असते. म्हणून मला असं वाटते की घराणेशाही घराणेशाही म्हणजे आता एकाच घरात जर सर्व सत्ता जर राहिली तर सर्वसामान्य माणसाला काही देता आलं पाहिजे. ते देण्याचं काम पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी आत्मचिंतन करून याच्यावर पाऊल टाकावं असं माझी अपेक्षा आहे. काही लोक जन्माला येतात त्यावेळेस खालचा पाट हा चांदीचा असतो, त्यानंतर जन्माला आपण सारे झालो, मग एखाद्याच्या घरी सोन्याची वाटी असते, सोन्याचा चमचा असते दूध पिण्यासाठी. आम्ही जे खेड्यातले लोक असतो आम्ही इतर मागासवर्गीय आहोत. इतर मागासवर्गीय घरी काय असते, बशी, नाही तर मग खापर, ते एखादं गाडगं, त्याच्यात आमचे मायबाप असतात. म्हणून मला असं वाटतं त्याच्यावर बोलणं बरं होणार नाही. जनता ही समर्थ असते, प्रचार केलाच पाहिजे, पण प्रचाराची प्र, जे दर्जा आहे हा दर्जा कोणत्याही हालतीत, कोणत्याही पक्षानं, कोणत्याही जाती धर्मानं आणि कोणत्याही पक्षानं त्याचा दर्जा घसरू देऊ नये. जे खरे असेल ते मांडलं पाहिजे, पण खोटं मांडून लोकांची दिशाभूल करण्याचं काम बहुतांशी करू नये, हे माझं व्यक्तिगत मत आहे.
साहेब, आता आपली पुढील रणनीती काय आहे?
कसं आहे, तिकीटचा विषय संपला. लोक विधानसभेत लोकसभेत अपक्ष उभं राहणं हा त्यातला एक भाग आहे. पण फॉर्म भरून जनतेसमोर जाणे आणि असं आहे की बा आपण पुढे काय करू काय नाही करू, कारण की विजय पराजय हा अजून पुढे आहे. जेवढे मी तसं हो की रोज लोकायत राहणारा माणूस आहो. माझ्या आयुष्यात मी घरी कधी दिवसा झोपलो नाही. आपलं चालत चरेवैती चरेवैती चालत राहा चालत राहा, जे समोर येईल ते करत राहायचं. म्हणून मला असं वाटतंय की आता त्याच्यावर हाच इलाज आहे की आपण किती म्हटलं ते घराणेशाही आहे, ते हे आहे, ते आहे, तर त्या बोलण्यापेक्षा जनतेसमोर जायचं, जनता निर्णय घेणार आहे आणि यावेळेस निश्चितपणे घराणेशाहीने जागा दाखवून देण्याचं काम या जिल्ह्यातला, या लोकसभा मतदारसंघातला मतदार करणार आहे, याचा मला विश्वास आहे.
गव्हाणकर साहेब, बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आमदार होतात, तेव्हाची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये काय फरक आहे?
असं आहे, जसे दिवस बदलतात तसं राजकारण बदलते. ज्या त्यावेळेचे कार्यकर्ते, त्यावेळेचे नेते, त्यावेळेचे पदाधिकारी हा वेगळाच विषय होता आणि त्यावेळेस सर्व जाती जमातीचे लोक माझ्यासोबत होते आणि मी कधीच असं केलं नाही हा माझ्या जातीचा आहे म्हणून याने तालुक्याचा अध्यक्ष करा, हा कधीच मी आग्रह धरला नाही. म्हणजे त्यामुळे मला असं वाटतं की आजही परिस्थिती माझ्यासाठी तरी माझे कार्यकर्ते प्रामाणिकपणाने मदत करण्याच्या मनस्थितीत आहेत, ते करणार आहेत. दबाव गिबावाले काही कुणी आजकाल घेत नाही. तुम्ही काही दोन टाइमची तुमच्या स्टुडिओत आलं म्हणून दोन टाइम काही खाऊ घालत नाही कोणाला, म्हणून काही फार आता निर्धास्त लोक झाले, कोणाच्या मत कोणीच नाही. पण ते जे प्रेम, त्याच्या निष्ठा, ते कार्यकर्ते आपल्या पक्षाच्या बद्दलची कृतज्ञतेचा किंवा आदर तो आज किती लोकांना आहे याचे सुद्धा गणित आज करण्याची गरज आहे. आणि हे कशामुळे होते हा चिंतनाचा विषय.
गव्हाणकर साहेब, आपण दैनिक सत्यलढा युट्यूब चॅनलच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा केलात, त्याबद्दल तुम्हाला वाटचालीस शुभेच्छा देऊन आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ठिकाणी मला बोलावलं, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी सत्य लढा या चॅनलचे मनापासून आभार मानतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि असं प्रेम भविष्य काळात असू द्यावं. शेवटी निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण आपले जे नातेगोते आहेत, एखादी जात म्हणजे नातेगोतं नसते, तर आपण माणसं म्हणून सर्वांचं नातं असते, ते आपण सांभाळ जपू, सांभाळत राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा आपले आभार.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.